काल छगन भुजबळांचा शपथविधी पार पडला आणि त्यानंतर विविध चर्चांना सुरुवात झाली. म्हणजे छगन भुजबळांना मंत्रिपद का दिलं गेलं, ते आत्ताच का दिलं गेलं, मग ते फडणवीसांनी दिलं की अजित पवारांनी दिलं? भुजबळांना मंत्रिपद देऊन महायुतीनं नेमका कोणाकोणाला आणि काय काय संदेश दिला, म्हणजे ओबीसींना काय संदेश दिला, जरांगेंना काय संदेश दिला आणि खुद्द अजित पवारांना काय संदेश दिला. याचवेळी काल रात्री अजितदादा धनंजय मुंडेंना घेऊन वर्षा बंगल्यावर गेले होते. त्यांनी तिथं फडणवीसांची भेट घेतली. त्यामुळं भुजबळांना मंत्रिपद दिल्यामुळं dhananjay munde नाराज आहेत अशा चर्चा होत आहेत. धनंजय मुंडेंच्या या नाराजीचं नेमकं कारण काय आहे? यासोबतच भुजबळांच्या विरोधात भाजपनं अक्षरशः रान उठवलं होतं आणि असं तसं नाही तर kirit Somaiya हे तर याबद्दल पुराव्यांसहित बोलत होते. आता अशा भुजबळांना मंत्रिमंडळात घेऊन भाजपनं स्वतःची नैतिकता ही स्वतः संपवली आहे का? हे सगळे प्रश्न आता या निमित्तानं निर्माण झालेत. हे सगळे प्रश्न आता या निमित्तानं निर्माण झालेत. त्यामुळं आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ज्यांच्यावर आरोप केले, ज्यांना जेलमध्ये पाठवलं, अशा भुजबळांना पक्षासोबत घेऊन आणि मंत्रिमंडळात घेऊन भाजपनं योग्य केलं की अयोग्य केलं याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पण त्याआधी जर तुम्ही लॉजिकल सिद्धांत आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि लॉजिकल सिद्धांत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. काल छगन भुजबळांना मंत्रिपद मिळालं, त्यानंतर विविध चर्चांना उधाण आलं. त्यात साहजिकच सर्वाधिक चर्चा झाली ती भुजबळांना मंत्रिपद का मिळालं आणि आत्ताच का मिळालं या मुद्द्याची. आता आपण त्यापासूनच सुरुवात करू. तुम्हाला आठवत असेल की दोन हजार चोवीसमध्ये ज्यावेळी महाराष्ट्रात मंत्रिमंडळाची यादी जाहीर झाली त्यावेळी छगन भुजबळांना मंत्रिपद मिळालं नाही आणि त्याची प्रचंड चर्चा झाली होती. याबद्दल त्यांनी अनेकदा जाहीरपणे नाराजीसुद्धा बोलून दाखवली होती. त्यावेळी फडणवीसांनी भुजबळांना मंत्री करण्यासाठी प्रचंड ताकद लावली होती, पण त्यावेळी अजित पवारांनी भुजबळांना डावललं होतं. याला अजित पवार आणि भुजबळ यांचा जो जुना संघर्ष आहे तो कारणीभूत आहे असं सांगितलं गेलं. त्यासोबतच राष्ट्रवादीचा जो कोर वोटर आहे म्हणजे maratha समाज आहे, तो maratha समाज दुखवायचा नाहीये असं अजित पवारांनी ठरवलं होतं. त्यामुळं त्यांनी भुजबळांना मंत्री केलं नव्हतं. पण त्यानंतर संतोष देशमुखांच्या खुनाच्या खटल्यात walmik karad चं नाव समोर आलं आणि धनंजय मुंडेंचे पाय खोलात गेले. त्यामुळं त्यांना राजीनामा द्यावा लागला आणि त्यावेळी अजित पवारांनी धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्यायला प्रचंड वेळ लावला किंवा दिरंगाई केली, कारण त्यांनी ऑलरेडी भुजबळांना डावललं होतं. त्यामुळं धनंजय मुंडेंना राजीनामा द्यायला लावून आपण ओबीसी विरोधी आहोत हा सिक्का अजित पवारांना स्वतःवर मारून घ्यायचा नव्हता.
पण नंतर धनंजय मुंडेंना हा राजीनामा द्यावाच लागला आणि यावेळी अजित पवारांची इच्छा नसताना सुद्धा फडणवीसांनी भुजबळांना मंत्रिपद दिलं. पण अजित पवारांची इच्छा नसताना भुजबळांना मंत्री करण्यासाठी फडणवीस एवढे का आग्रही आहेत? तर त्याची दोन कारणं आहेत. त्यातलं पहिलं कारण म्हणजे विधानसभा निवडणुकीत ओबीसी हाच आमचा डी एन ए असं फडणवीस जाहीरपणे सांगत होते आणि ओबीसींनी सुद्धा भाजपला एक गठ्ठा मतदान केलं होतं. पण निवडणुकीनंतर ओबीसींच्या सर्वात मोठ्या नेत्याला म्हणजे छगन भुजबळांना मंत्रिपद दिलं गेलं नाही आणि त्यामुळं ओबीसींमध्ये मोठ्या प्रमाणावर नाराजी होती. आता हीच नाराजी दूर करण्यासाठी भुजबळांना मंत्रिपद देणं हे गरजेचं होतं. त्यासोबतच जो शिंदे समितीचा अहवाल आलाय त्यानुसार दोन कोटी maratha समाज हा कुणबी नोंदींच्या मार्गे ओबीसीमध्ये गेलाय. त्यामुळं ओबीसीमध्ये एक प्रकारची अस्वस्थता निर्माण झाली. ही अस्वस्थता कमी करण्यासाठी भुजबळांची मदत होईल असं भाजपला वाटतं. पण आता एक प्रश्न पडतो की धनंजय मुंडेंनी राजीनामा देऊन आता साडेतीन महिने झालेत, मग भुजबळांना आत्ताच मंत्रिपद का दिलं गेलं? तर त्याचं साधं कारण आहे, येत्या काही दिवसात येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका हा त्याचा सगळ्यात मोठा गेम प्लॅन आहे. यात मुंबई असेल, पुणे असेल किंवा ठाणे असेल यासारख्या शहरांच्या महानगरपालिकांच्या निवडणुका आहेत. पण त्यासोबतच सर्वात महत्त्वाचं म्हणजे वीसपेक्षा जास्त जिल्हा परिषदांच्या निवडणुकासुद्धा आहेत आणि भाजपला तिथं ओबीसी मतांची खूप मोठी गरज पडणार आहे. त्यामुळं भुजबळांना मंत्रिपद देऊन जे नाराज असलेले ओबीसी आहेत त्यांना चुचकारण्याचा प्रयत्न या निमित्तानं भाजप करताना दिसतंय. भुजबळांना मंत्रिपद देण्याचं दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे जरांगे पाटलांना रोखणं. कारण जरांगे पाटील हे एकोणतीस ऑगस्टला मुंबईत आंदोलन करणार आहेत. त्यांनी तशी घोषणासुद्धा केली आहे. त्यावेळी maratha आरक्षणाचा मुद्दा पुन्हा तापणार हे निश्चित आहे. त्यामुळं जरांगे पाटलांना रोखण्यासाठी भुजबळांच्या भुजांना बळ दिलं जातंय असं दिसतंय. कारण मंत्रिमंडळात शिंदे गट हा जरांगेंच्या मागण्यांच्या बाजूनं उभा असणार आहे. मग त्यांना शिंगावर घेण्यासाठी भुजबळ मंत्रिमंडळात असणं ही फडणवीसांची गरज आहे. हे सगळं असलं तरीही तीन व्यक्तींना हा निर्णय अजिबात आवडलेला नाहीये. त्यातली पहिली व्यक्ती म्हणजे जरांगे पाटील. कारण जरांगे पाटील हे मुंबईत निर्णायक आंदोलन करणार आहेत. या आंदोलनाच्या आधीच जर त्यांच्या विरोधकाला म्हणजे छगन भुजबळांना जर मंत्रिपद दिलं गेलं तर हे maratha आरक्षणाच्या दृष्टीनं अडचणी वाढवणार आहे. त्यामुळं हा निर्णय जरांगे पाटलांना अजिबात आवडलेला नाहीये, हे त्यांच्या प्रतिक्रियेतून सुद्धा दिसून आलंय. हे झालं जरांगे पाटलांच्या नाराजीचं कारण.
पण भुजबळांना मंत्रिपद मिळाल्यामुळं आणखी दोन व्यक्ती नाराज आहेत. त्यातली पहिली व्यक्ती म्हणजे dhananjay munde. कारण भुजबळांना धनंजय मुंडेंची मंत्रिमंडळातली रिप्लेसमेंट असं बघितलं जात आहे. त्यामुळं संतोष देशमुखांचा खटला जेव्हा संपेल किंवा हे प्रकरण जेव्हा थोडं थंड होईल तेव्हा आपल्याला पुन्हा मंत्रिमंडळात घेतलं जाईल असं धनंजय मुंडेंना आणि त्यांच्या समर्थकांना वाटतं. पण हा पुनर्वसनाचा मार्ग आता पूर्णपणे बंद झाला आहे. त्यामुळं dhananjay munde हे कमालीचे नाराज आणि अस्वस्थ आहेत. त्यांची ही नाराजी दूर करण्यासाठीच काल अजित पवारांनी त्यांना घेऊन फडणवीसांची भेट घेतली. आता ह्या भेटीतून त्यांची नाराजी दूर होईल का हे बघावं लागेल. भुजबळांना मंत्रिमंडळात घेतल्यामुळं नाराज असलेला तिसरा व्यक्ती म्हणजे खुद्द अजित पवार. कारण अजित पवार हे त्यांच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. त्यांना त्यांच्या इच्छेविरुद्ध भुजबळांना मंत्रिमंडळात घेतलं गेलंय हे अजिबात आवडलेलं नाहीये. हे त्यांच्या नाराजीचं पहिलं कारण आहे. कारण भुजबळांना मंत्रिमंडळात घेणं हे राष्ट्रवादीच्या कोर वोटर असलेल्या maratha समाजाला अजिबात आवडलेलं नाहीये. त्यामुळं कोर वोटरच जर नाराज असेल तर स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आपल्याला त्याचा तोटा होऊ शकतो असं अजित पवारांना वाटतं. त्यामुळं भुजबळांना मंत्रिमंडळात घेतल्यामुळं त्यांची पुरती अडचण झालेली आहे. यातून अजित पवारांना आणखी एक धक्का बसलाय. तो धक्का म्हणजे अजित पवारांचा पक्ष हा फक्त आता नावाला स्वातंत्र्य पक्ष आहे, पण त्याला भाजप सांगेल तसंच निमूटपणे वागावं लागतं हे पुन्हा एकदा सिद्ध झालं. आणि हे वेळोवेळी दिसणं हे अजित पवारांच्या पक्षाच्या भविष्यासाठी अजिबात चांगलं नाहीये. याची अजित पवारांसारख्या मुरब्बी नेत्याला चांगलीच जाणीव आहे. त्यामुळं भुजबळांना मंत्रिपद मिळाल्यामुळं कुठं खुशी आहे तर कुठं गम आहे अशी परिस्थिती आहे. पण या राजकीय खेळ्या, या सगळ्या नाराज्या हे सगळं चालू राहील. पण यातून एक गोष्ट मात्र प्रकर्षानं जाणवते, ती गोष्ट म्हणजे भाजपची संपलेली नैतिकता. कारण काही वर्षांपूर्वीच देवेंद्र फडणवीस असतील किंवा kirit Somaiya असतील या नेत्यांनी भुजबळांवर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप केले होते आणि फक्त आरोपच केले नव्हते तर त्याचे पुरावे सुद्धा दिले होते. पब्लिक मेमरी खूप शॉर्ट असते, त्यामुळं kirit Somaiya भुजबळांवर नेमके काय आरोप केले होते ते तुम्हाला दाखवतो, त्याची एक झलक बघा.
छगन भुजबळनी घोटाळ्याचा पैशानी जे शेल कंपनीमध्ये एकशे वीस कोटी रुपये काळे ते पांढरे केले, त्या पैशाची ही बिल्डिंग बांधली आहे. ते रेंटेडवर त्यांनी घेतलेली नाहीये. मी चेक केलं, त्यांनी फ्लॅट विकत घेतलेला नाहीये. मी चेक केलं, भुजबळांचे दोन पीए श्री सत्यन केसरकर आणि श्री निमित बोंद्रे हे या कंपनीत डायरेक्टर आहे. याचा अर्थ झाला ही भुजबळांची बेनामी बिल्डिंग.
आता तुम्ही हा kirit Somaiya केलेल्या आरोपांचा व्हिडिओ बघितला, पण असेच आरोप खुद्द देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा भुजबळांवर केले होते. आणि फक्त फडणवीस आरोप करून थांबले नाहीत, तर फडणवीसांनी भुजबळांना जेलमध्ये सुद्धा पाठवलं होतं. पण आता जेव्हा भुजबळ भाजपसोबत आलेत तेव्हा मात्र भाजपनं त्यांना आता मंत्रिपद दिलंय. मग प्रश्न पडतो की फडणवीस आणि सोमय्यांनी भुजबळांवर केलेले आरोप खोटे होते की आता भाजपला भुजबळांचा भ्रष्टाचार चालून जातोय? या दोन्हीपैकी नेमकं एक काहीतरी घडलेलं असणार आहे. आता यापैकी नेमकं काय घडलंय याचं उत्तर भाजपला द्यावं लागणार आहे. या दोन्हीपैकी तुम्हाला नेमकं काय खरं वाटतंय हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन आणि रोखठोक व्हिडिओ पाहण्यासाठी लॉजिकल सिद्धांत या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.